नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये व्हेज शेंगोळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदम चविष्ट व पौष्टिक ही व्हेज भाजी होते. तर यामध्ये मी शेंगोळ्या तयार करण्यासाठी ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर ही भाजी बनवण्यासाठी मी नाही खोबरं वापरले, नाही शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, तरीसुद्धा एकदम दाटसर आणि घट्ट ग्रेव्ही करण्यासाठी यामध्ये कोणता पदार्थ घालायचा तो पुढे मी रेसिपीमध्ये दाखवलेलाच आहे. तुम्ही नक्की रेसिपी पूर्ण पहा, यातून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. ग्रेव्ही करण्यासाठी कोणता पदार्थ वापरायचा, त्यामुळे आपल्याला एकदम छान अशी दाटसर आणि घट्ट ग्रेव्ही तयार करता येते. त्याचबरोबर तुम्हाला खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट खायचं नसेल, तुम्ही डाएटवरती असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. यामध्ये मी डाएटला न चालणारी वस्तू म्हणजे तेल वापरलेलं आहे, तर तेलाच्या ऐवजी तुम्ही थोडंसं अगदी नॉर्मल आपलं तूप वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदम मस्त चविष्ट व पौष्टिक व्हेज शेंगोळ्याची भाजी तयार करू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे, एकदम चवीला भन्नाट भाजी लागते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स व्हेज शेंगोळ्याची भाजी करण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्यात. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची आणि फ्लॉवर घेतलेला आहे. आणि इथे मी ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलंय. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. हळद, मीठ, काळे तिखट, जिरे धण्याची पूड, फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि इथे मी लसूण, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. शेंगोळ्याची भाजी करण्यासाठी प्रथम आपण शेंगोळ्या कशा तयार करायच्या ते पाहूया. शेंगोळ्या तयार करण्यासाठी प्रथम पाणी उकळून घेऊया. आता एका ताटामध्ये आपण हे ज्वारीचं पीठ घालूया. यातलं थोडंसं ज्वारीचं पीठ चमचाभर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. हे का बाजूला ठेवायचं ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तिखट किंवा मसाला सुद्धा घालू शकता. आता हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये गरम पाणी घालूया. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी गरम आहे, सुरुवातीला चमच्याने हलवून असं केल्यामुळे या ज्वारीच्या पिठाला चिकटपणा येतो आणि आपल्या ज्वारीच्या शेंगोळ्या छान आपल्याला करता येतात. अशा पद्धतीने हे गरम पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालूया.
थोडंसं कोमट झाल्यानंतर हे आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं छान मळून झाले. जेवढं घट्ट मळता येईल तेवढं मळून घ्यायचं आहे. आता आपण याच्या शेंगोळ्या तयार करून घेऊया. थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हातावरती याला गोल करून याची एक अशी सुरळी करून घ्यायची आहे किंवा लांब दोरी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. आणि नंतर आपण हे असं जोडून याच्या शेंगोळ्या तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला याच्या शेंगोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा, तुम्हाला जेवढ्या साईजच्या शेंगोळ्या तयार करायच्या आहेत, लहान मोठ्या, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे मी मीडियम साईजच्या शेंगोळ्या तयार करते आहे. खूप मोठ्या किंवा जाड शेंगोळ्या जर तुम्ही केल्या तर शिजायला वेळ लागतो, म्हणून अशा पद्धतीने मीडियम साईजच्या शेंगोळ्या मी करून घेते आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या शेंगोळ्या अगोदर करून घेऊया. शेंगोळ्या आपल्या तयार झाल्या. आता आपण भाजीसाठी ग्रेव्ही तयार करण्यासाठी कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया. त्यासाठी मी एक चमचाभर तेल कढईमध्ये घातलेलं आहे. आता सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटो छान असं भाजून घेऊया. या कांदा टोमॅटोवरती आपण अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालूया. म्हणजे काय होईल की कांदा आपला लवकर भाजला जाईल आणि टोमॅटो सुद्धा आपलं लवकर मऊ होईल. त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. आता छान असा खरपूस कांदा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपलं छान भाजलेला आहे. कांद्याला लालसर असा रंग आलाय आणि टोमॅटो सुद्धा मऊ झाले. आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया आणि नंतरच आपल्याला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण या भाज्या थोड्याशा परतून घेऊया. याच कढईमध्ये परत मी एक चमचाभर तेल घालते. आता आपण या भाज्या यामध्ये घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार यामध्ये आणखी भाज्या घातल्या तरीही चालेल. या भाज्या आपण थोड्याशा परतून घेऊया. अशा पद्धतीने भाज्या अगोदर थोड्याशा परतून घेतल्या की शेंगोळ्याबरोबर या भाज्या सुद्धा छान अशा मौसूद शिजल्या जातात. म्हणून अशा पद्धतीने अगोदर थोड्याशा भाज्या या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतून झाल्यानंतर त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. आता आपण भाजी करण्यासाठी फोडणीसाठी तेल घालूयात. तेल थोडंसं इथे मी जास्तीचं घालते. साधारण 3 टेबलस्पून एवढं तेल घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर तेल छान कडकडीत गरम करून घेऊया. प्रथम आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर थोडीशी परतून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालते, तो म्हणजे आपण जे राखून ठेवलेलं 1 चमचा ज्वारीचं पीठ होतं ते मी यामध्ये घालते आहे. यामुळे काय होईल की या भाजीला जी आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत ती छान अशी दाटसर होईल, कारण ग्रेव्ही करण्यासाठी आपण फक्त कांदा आणि टोमॅटोचा वापर केलेला आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं असं काहीच वापरलेलं नाही, तर एकदम पौष्टिक अशी आपली ही shengolyachi bhaji तयार होणार आहे. हे पीठ छान असं लालसर रंग येईपर्यंत आपण या फोडणीमध्ये परतून घेऊया. म्हणजे ज्वारीच्या पिठाचा जो कच्चा वास असतो तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे, एवढं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं लालसर असं ज्वारीच्या पिठाला रंग आलेला आहे, म्हणजे हे छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया धने जिऱ्याची पूड. मी जसं सांगितलं की यामध्ये मी खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट वापरलेलं नाही, त्याच पद्धतीने यामध्ये मी कोणताही मसाला सुद्धा वापरत नाही. एकदम साधी सिंपल घरामध्ये जे आहे त्याची मी भाजी तुम्हाला बनवून दाखवते आहे. यामध्ये घालूयात थोडंसं चवीनुसार मीठ आणि काळे तिखट. काळे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. मी यामध्ये 1 चमचा काळे तिखट घातलेला आहे. तुम्हाला कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये घालूयात कांदा टोमॅटोची पेस्ट. आता हा सगळा मसाला मी परत 2 मिनिटे छान परतून घेणार आहे. 2 मिनिटे हा मसाला परतून घेतल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या घालूयात. या थोड्याशा मिक्स करून घेऊया. आणि आता या भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चवही छान येते आणि कट सुद्धा एकदम मस्त येतो, त्यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर करते आहे. आता आपण यामध्ये घालूयात गरम पाणी. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता.
तर यामध्ये आपण जे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे या भाजीला छान असा दाटसरपणा येतो. याची ग्रेव्ही आहे ती एकदम मस्त होते आणि भाजी आपल्याला एक 5 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी जास्तीचं घाला, म्हणजे जोपर्यंत शेंगोळ्या आणि या भाज्या चांगल्या शिजतायत तोपर्यंत या भाजीचा थिकनेस सुद्धा वाढेल आणि तुम्हाला हवी तशी भाजी सुद्धा होईल. यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालते. थोडीशी सुरुवातीला पातळ केली की नंतर ती आठरून येते, त्यासाठी सुरुवातीला थोडीशी पातळ करायची. आता गॅस मोठा करूया आणि या भाजीला उकळी काढून घेऊया. जेव्हा भाजीला उकळी येईल त्यावेळेसच आपल्याला यामध्ये शेंगोळ्या घालायच्या आहेत. आता भाजीला आपल्या छान उकळी आली. आता आपण यामध्ये या उकळत्या भाजीमध्ये अशा शेंगोळ्या घालायच्या, म्हणजे याचा लगदा न होता एकदम छान अशा आठरून येतात आणि छान शिजल्या जातात. त्यासाठी अशा उकळत्या भाजीमध्ये या शेंगोळ्या घालायच्या आहेत. किंवा तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट शेंगोळ्या वाफवून सुद्धा घेऊ शकता आणि नंतर फोडणी देऊन याची भाजी तयार करू शकता. दोन पद्धतीने याची भाजी तयार करता येते. तुम्हाला जेवढ्या हव्यात तेवढ्या शेंगोळ्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मस्त. आता आपण गॅस बारीक करूया आणि आता अजिबात भाजीला हलवायचं नाही. जेव्हा ही भाजी अर्धवट शिजेल त्यावेळेसच आपल्याला भाजीला हलवायचं आहे, कारण या ज्या शेंगोळ्या आहेत त्या जोपर्यंत चांगल्या शिजत नाहीत तोपर्यंत या तुटत नाहीत किंवा या मोडल्या जात नाहीत. म्हणून आपण ही भाजी आत्ताच हलवायची नाही, थोडा वेळ शिजल्यानंतरच आपण ही हलवून घेऊया. तोपर्यंत आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि छान भाजी शिजवून घेऊया. 5 मिनिटानंतर आपण पाहतोय, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी भाजी आपली झाली. तर तुम्हाला मी हलवून भाजी दाखवते किंवा याची एकदम मस्त ग्रेव्ही झाली, तुम्ही पाहू शकताय. आणि आपले जे शेंगोळे आहेत त्यासुद्धा एकदम मऊसूत शिजलेल्या आहेत आणि भाज्यासुद्धा एकदम मस्त शिजलेल्या आहेत आणि याचा दाटसरपणा तुम्ही पाहू शकताय. यामध्ये कोणत्याही पदार्थाचा वापर न करता एवढी ग्रेव्हीदार आणि मस्त चविष्ट अशी भाजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात. मस्त अशी चविष्ट, रसरशीत आणि एकदम पौष्टिक अशी व्हेज शेंगोळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय दिसायलाही एकदम सुंदर दिसते, एकदम ग्रेव्ही मस्त झालेली आहे. ग्रेव्ही करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. यामध्ये मसाला, खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट असं काही न वापरता ही भाजी मी तयार केलेली आहे. ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा चपातीबरोबर खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, नाचणीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. एकदम पौष्टिक अशी ही भाजी तयार झालेली आहे.
किंवा जर तुम्ही डाएटवरती असाल तर तुम्ही ही भाजी अशीही खाऊ शकता. चमच्याने ही भाजी तुम्ही खाल्ली तर एकदम चवीला मस्त लागते. अशी ही पौष्टिक व्हेज शेंगोळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही सुंदर दिसते, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी तयार झालेली आहे. आपली या रविवारची मिलेटची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या त्याचबरोबर अशा नवनवीन मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.